की आता जर तुमचं सरकार आहे तर आता त्यांना सांगा, तुम्ही 2 महिन्यामध्ये तुमची जर हिंमत असेल करा फोन, 50,000 रुपये हेक्टरी आम्हाला जो काही नुकसान भरपाई भाव मिळवून द्या.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
आणि सगळ्यात जास्त नुकसान, सगळ्यात जास्त पॅकेजमध्ये आम्ही दिलेलं आहे. अत्यंत तद्दन खोटं बोलणार आहे हे सरकार आहे. आणि म्हणून आज जरी बोलण्याचा विषय नसला तरी मला राहवतच नाही आणि मी सांगतो की आता जर तुमचं सरकार आहे तर आता त्यांना सांगा, तुम्ही 2 महिन्यामध्ये तुमची जर हिंमत असेल करा फोन, करा फोन आणि 2 महिन्यामध्ये आम्हाला 50,000 रुपये हेक्टरी आम्हाला जो काही नुकसान भरपाई भाव मिळवून द्या. 50,000 हेक्टरी म्हणजे 20,000 प्रति एकर नुकसान भरपाई द्या. 50,000 रुपये हेक्टरची मागणी करा तुम्ही, 2 महिन्याची मुदत तुम्ही करा फोन, हलवा तुमचे ओठ, दाखवा नाटक नौटंकी कंपनी करा तुम्ही. 7-12 कोरा करण्याचं केला असं नाटक करा, दाखवा तुमचं फार वजन आहे सरकारवरती सांगा. आणि मी आता या ठिकाणी जाहीर करतो, हमी देतो, आव्हान देतो, येणाऱ्या विधानसभेमध्ये मी siddharth kharat आमदार मेहकर आहे आणि सरकार आहे, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री बघतो कुणामध्ये काय दम आहे. आणि यावेळेस मी अगदी आपल्या
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.